नमस्कार मित्रांनो, सध्या उन्हाळ्यामध्ये अनेक लहान थोर व्यक्तींना घामोळ्या येत असतात. या घामोळ्यामुळे इन्फेक्शनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. लगेच कशा पद्धतीने घामोळ्या दूर करता येईल या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पहिला उपाय आहे एक ग्लास पाण्यात एक चमचा हळद आणि एक चमचा मध टाकून कापसाच्या फायाने फोडावर लावावे. म्हणजे कापसाच्या बोळ्याने ज्या ठिकाणी घामोळ्या आलेल्या आहेत त्या ठिकाणी लावाव्यात. त्यानंतर दुसरा उपाय आहे मेहंदी आणि गाजर एकत्र करून वाटावे, नंतर हा लेप घामोळ्यावर लावावा. याने सुद्धा घामोळ्या कमी होण्यास मदत होते. मुलतानी माती गाजराच्या रसात भिजवावी. ही माती चांगली नरम झाल्यानंतर चंदनाप्रमाणे घामोळ्यावर लावावी. याने सुद्धा घामोळ्या कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पन्नास ग्राम संत्र्याची साल घेऊन दोनशे पन्नास मिली दुधात उकळावे. नंतर याला गाळून दहा ग्राम खडीसाखर टाकून कोमट असताना प्यावे. हा प्रयोग रोज सकाळ संध्याकाळ दिवसातून दोन वेळा करावा. त्यानंतर उपाय आहे मधात बर्फाचा तुकडा टाकून हे मिश्रण घामोळ्यावर लावावे. त्यानंतर मुलतानी मातीत लिंबाचा रस आणि मध टाकून घामोळ्यावर लेप लावावा. याने सुद्धा घामोळ्या कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. धन्यवाद.